दरवर्षीप्रमाणे यंदाही निफाड तालुक्याचे कार्यसम्राट विकास पुरुष आमदार दिलीपराव बनकर यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. पण यंदाचा वाढदिवस ठरला तो खास, कारण भीमाशंकर इंग्लिश मीडियम स्कूल येथे चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या आशीर्वादाने, वारकरी परंपरेच्या साक्षीने आणि संस्कृतीच्या सन्मानाने हा वाढदिवस साजरा झाला. प्रारंभी मोठ्या उत्साहात आमदार काकांचं पुष्पगुच्छ आणि वारकरी संप्रदायाची पगडी घालून स्वागत करण्यात आलं. विद्यार्थी वारकरी संप्रदायाच्या पोशाखात हातात टाळ मृदुंग घेऊन विठ्ठल विठ्ठल म्हणत आमदार दिलीपराव बनकर यांचं स्वागत करत होते. त्यानंतर महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीचे पूजन संपन्न झाले. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या गजरात आमदार काकांनी केक कट केला. यावेळी हॅपी बर्थडे काकाजीचा गजर शाळेत झाला. विद्यार्थ्यांनी स्वहस्ताक्षरात शुभेच्छा पत्र लिहून काकांना दिले. ही केवळ शुभेच्छा नव्हती, तर त्यांच्या कार्याबद्दलचा आदर आणि त्यांच्या त्यांच्या प्रेमळ स्वभावाचा साक्षात्कार होता. काही विद्यार्थ्यांनी मंचावर उभं राहून भाषणं दिली. कार्यक्रमाच्या शेवटी आमदार दिलीप बनकर यांनी विद्यार्थ्यांचे आणि शाळेच्या परिवाराचे आभार मानले.
Good morning everyone. I am Swarali Sandeep Medne from Grade four and I am honored to stand before you. Today we are celebrating very special occasion, the birthday of our school president, Kakaji. We are incredibly fortunate to have Kakaji is leading our school. Kakaji's dedication is truly inspiring. Under Kakaji's guidance, in our school you have seen improvement in our academic result. We are all grateful for Kakaji's leadership. You have been mentor, a role model and source of inspiration for all of us. Your position for the school is remarkable. On this special day, I extend my warmest birthday wishes to you, Kakaji. May this year bring you joy, good health, continued success in your endeavors. I wish you a very happy birthday, Kakaji. Thank you.
नमस्कार मेरे प्यारे दोस्तों, मेरा नाम स्वरा पगार, मैं चौथी कक्षा में पढ़ती हूँ. आज छब्बीस जुलाई, आज बहुत खुशी का दिन, क्योंकि हम सबको पता है कि आज हमारे प्यारे काका जी का जन्मदिन है. हमें हमारे जन्मदिन की जितनी बेसब्री से इंतजार होता है, उतनी ही बेसब्री से हमें काका जी के जन्मदिन का इंतजार होता है, क्योंकि हमें पता है काका जी के जन्मदिन पर हमें कैडबरी मिलती है. काका जी हमें बहुत अच्छे लगते हैं, क्योंकि उनका नाम ही कुछ ऐसा है कि उनका नाम सुनकर हमें अपनापन महसूस होता है. काका जी का जीवन चंदन समान है. चंदन खुद घिसकर दूसरों को सुगंध देता है, वैसे ही काका जी ने हमारे जीवन में रोशनी लाई है. काका जी ने अंग्रेजी माध्यम और मराठी माध्यम पाठशाला खोल पर खोलकर आसपास के गांव के बच्चों को ज्ञान की ओर बढ़ाया है. काका जी हम सब बच्चों के लिए बहुत प्रिय और आदरणीय लगते हैं. तो आओ मेरे प्यारे दोस्तों, हम सब मिलकर भगवान से यही दुआ करते हैं कि हमारे काका जी उनके जीवन में ऐसे ही मुस्कुराते रहे और आगे बढ़ते रहे. तो मैं आखिरकार यही बोलना चाहती हूँ, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Kakaji, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kakaji. धन्यवाद. अभ्यासासोबत वाट पाहतो आम्ही सारे, आज लाडक्या काकाजींचा वाढदिवस बरे. उत्सवाची मजा असते न्यारी, बघा बघा चिमुकल्यांची तयारीच भारी. चेहऱ्यावर आनंद दिसत असतो, काकाजींवर शुभेच्छांचा वर्षाव असतो. नृत्य, गाणी, भाषणे हे सारच भारी, पण काकाजी देतात कॅडबरी, तिची मात्र गंमतच न्यारी. कितीही खाऊ चॉकलेट जरी, पण त्या एका कॅडबरीची चवच भारी. नाही तो फक्त खाऊ, काकाजींचे खूप खूप प्रेम वाहू. अशा या लाडक्या प्रिय काकाजींना खूप खूप आयुष्य लाभू दे देवा, खूप खूप आयुष्य लाभू दे देवा. धन्यवाद.